या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. सोलापूर शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष आपापल्या ताकद दाखवण्यासाठी मैदानात उतरत आहेत. अशातच प्रभाग क्रमांक वीस हे खूप चर्चेचा विषय ठरत आहे, कारण प्रभाग क्रमांक वीस मधून अनेक इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये काँग्रेस पक्षाकडून काल रात्री अचानकपणे एक चर्चा सध्या सोलापूर शहरात होत होती की काँग्रेस पक्षाकडून ए बी फॉर्म इच्छुक उमेदवारांना भेटले आहेत. या उमेदवारांमध्ये सर्वाधिक नाव म्हणजे बाबा मिस्त्री, तर त्यानंतर मरहूम जब्बार शेख यांचे चिरंजीव अझरुद्दीन जब्बार शेख आणि अनुराधा काटकर या तिघांचे नाव खूप चर्चेत होते. परंतु आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून आज काँग्रेस पक्षाकडून अधिकृतपणे प्रभाग क्रमांक वीस मध्ये दोन उमेदवारांचे नाव समोर येत आहेत. त्यामध्ये पहिले नाव म्हणजे अझरुद्दीन जब्बार शेख, तर दुसरे नाव म्हणजे अनुराधा काटकर. या दोघांचे नाव काँग्रेस पक्षाकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आले आहे. तर आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून हे काय करतील याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.